माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे यांची प्रतिक्रिया. अशोकराव चव्हाण यांचे वडील मुख्यमंत्री होते, ते सुद्धा मुख्यमंत्री होते. कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसला विजय मिळवून देणं ते आमचं काम आहे. अधिक उत्साहाने काँग्रेस जोमाने पुढे जाईल. अशोक चव्हाण यांनी पक्ष सोडणं हे दुर्दैवी आहे. भाजपचं दबावतंत्र सुरू आहे. ज्या पक्षाचं देशाच्या चळवळीत काही योगदान नाही, देशाचं संविधान त्यांना मान्य नाही, विकासात्मक विचारावर मतदान होण्याची क्षमता नाही, अशोक चव्हाण यांनी अशा निर्णय घे असा निर्णय घेणं अत्यंत दुर्दैवी असून कोणताही कार्यकर्ता त्यांच्यासोबत जाणार नसल्याची माहिती काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे यांनी दिली.
आणि ह्या जे आपण सांगतायत की इतके आमदार जाणार, हे जाणार, ते जाणार, परंतु एवढे न्यूज क्लिअर आलेली आहे. अशोकराव चव्हाण आणि अमर राजूरकर त्यांचे एम एल सी हे यांनी राजीनामा दिलेला आहे, पक्षाचाही पदाचा राजीनामा दिलेला आहे. म्हणून हे जाणार, हे कुठल्या पक्षात जाणार ते ते ठरवतील, परंतु ते जा जात आहेत हे आता पक्कं दिसत आहे. परंतु हे एक दुर्दैव आहेत, आमचं दुर्दैव आहेत आणि फार मोठा धक्का हा काँग्रेस पक्षाला आहे, आम्हा सर्वांना आहे की अचानक अशा प्रकारे काँग्रेस पक्षामधनं जाणं हे दुर्दैवी आहे.